शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये आकाश भानुशालीचं सत्य हे सगळ्यांना सांगतो. त्याच वेळेला अथर्व खूपच चिडतो. तो म्हणतो की हे सगळं काय आहे, मला तर हे अजिबात आवडलेलं नाही. त्या भानुशालीची इतकी मजल कशी गेली काही करण्यापर्यंत. त्याच वेळेला आता लगेच आकाश म्हणतो की हो ना, मला त्याचाच तर राग आलाय आणि त्याने मुद्दामच भूमीला आठवत नाही या मजबुरीचा फायदा घेतलाय. आता राजा काका म्हणतो की हो ना, आपले हात दगडाखाली आहेत हे त्याने बरोबर ओळखलंय. जर भूमीला काही सांगितलं तर त्याचाच तिला त्रास होणार आणि त्यानंतर मग ती काहीतरी वाईट विचार करणार, तिच्या जीवावर बेतणार, हे सगळं त्याला माहीत आहे, म्हणूनच त्याने हे सगळं केले. पण हा असा नीच आणि गलिच्छ विचार भानुशाली कसा करायला लागला? तो तर अगदी चांगला समजत होतो मी, पण तो असा कसा वागतोय? तेव्हा आकाश म्हणतो की हो ना, मी पण तर त्या शॉकमध्ये आहे. मला खरंच मोठा धक्का बसलाय की हा भानुशाली वकील असं वागतोय. त्या क्षणापासून माझं डोकं शांत नाही आहे, मी खूप विचारांमध्ये गडलो आहे. तेव्हा मग आता लगेच पुढे हे ऐकल्यावर राजा काका म्हणतो की आकाश, हे बघ, पहिली गोष्ट तर तू आता याचा जास्त विचार करत राहू नकोस आणि काहीही भूमीला त्रास होईल असं करू नको आणि रागात तर कुठलेही डिसिजन घेऊ नको. तेव्हा तो म्हणतो की नाही काका, मी आता शांत झालो आहे, मी आता एक डिसिजन घेतला आहे. भूमीला मागचं काही नाही आठवत आहे ना, मग जाऊ दे सगळं, नव्याने तिला प्रपोज करायचं. तेव्हा मग अथर्व म्हणतो की चालेल, या सगळ्यामध्ये आम्ही तुझ्या बरोबर आहोत, जसं तू म्हणशील तसं होईल. तेव्हा मग आता वेदांगी म्हणते की अगं भूमी, तू अशी काय करतेस, तुझ्यासाठी मला काहीतरी करावंसं वाटलं तर तू नको का म्हणतेस? अगं तू माझी मैत्रीण आहेस ना, जर मला काही खायला हवं तर तू मला अगदी हक्काने देतेसच ना, मग आता मी तुझ्यासाठी केलं तर काय आहे? तेव्हा ती म्हणते की नाही गं, मला फार असं गिफ्ट वगैरे घेणं असं ऑकवर्ड वाटतं. तेव्हा ती म्हणते की ऑकवर्ड कशाला, अगं मैत्रीत गिफ्ट्स असे ग्रेसफुली एक्सेप्ट करायचे असतात, म्हणूनच तू घे. त्यावेळेला ती ते इयरिंग्स देत असताना आकाशचा फोटो मुद्दामच तिथून कप बाहेर पाडते आणि त्याच वेळेला ते फोटो बघितल्यावर तिच्या चेहऱ्यावर अगदी रंग उडून जातो. आकाशचा हार्टशेपमधला फोटो पाहून ती विचारच करू लागते. इथे आकाश म्हणत असतो की तो भानुशाली त्याला जी काही चाल खेळायची आहे ना ती खेळू देत, पण मला आता भूमीला नव्याने प्रपोज करावंच लागेल. तेव्हा आता राजा काका म्हणतो की आकाश, तुला जर हे सगळं योग्य वाटत असेल ना तर तू पुढे झेप घाल, आम्ही सगळे दोघंजणही तुझ्या बरोबर आहोत, तुला जे काही योग्य वाटते ते तू कर. अथर्व म्हणतो की हो चालेल आकाश, तुला जे काही पटतंय ते तू करू शकतोस, फक्त इतकंच आहे की आपल्याला हे सगळं नीट जपून करावं लागेल. तेव्हा आकाश म्हणतो की हो, सगळं नीट लक्षात ठेवून मागचं काही तिला आठवून द्यायचं नाही. भूमी हा आकाशचा फोटो हातात घेते आणि नंतर म्हणते की काय झालंय? तेव्हा तिथून ती निघून जात असताना वेदांगीला म्हणते की तुला आकाश आवडतो का? तेव्हा ती म्हणते की हो, खूप आवडतो मला आकाश, पण काय आहे ना, त्याला वाटतंय की आमच्यात फक्त मैत्री आहे आणि आमच्यात खरंच खूप चांगली मैत्री आहे, पण मी मैत्रीच्या खूप पुढे निघून गेली आहे. मला आकाश खूपच जास्त आवडतो आणि त्याला काय म्हणत आहे मला माहिती नाही, पण मला कळलं नाही मी कधी त्याच्या प्रेमात पडले. ठीक आहे, जाऊ देत, प्रत्येक वेळेला मला जे वाटतं ते त्याला वाटणं गरजेचं नाही ना, असं म्हणून ती निघून जाते. आणि हे ऐकून भूमीला वाईट वाटतं.
त्यानंतर भूमी बाबांना फोन करते तेव्हा बाबांची तब्येत अगदी ठीक असते. बाबा म्हणतात की अगं मी मस्त आहे अगदी, आणि तुला सांगू एक आनंदाची बातमी द्यायची म्हणून मीच तुला करणार होतो फोन. अगं मला एक नोकरी मिळाली आपल्याच इथे जवळ लायब्ररियनची, पगारही छान आहे आणि सहा तासच ड्युटी आहे. आणि तुला माहिती आहे जाण्या येण्याचं टेन्शन होतं तेही मिटून गेलं, कारण मला भानुशालींनी स्कूटी दिली आहे तर जाता येता तिथूनही मला काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे अगदी सगळं व्यवस्थित सागरसंगत जुळून आलं आहे म्हणायचं. आणि खरंच त्यांचे ना आप आपल्यावर खूप उपकार आहेत, किती करतायत आपल्यासाठी. आणि तो जॉब त्यांनीच मिळवून दिला आहे मला. तेच मला म्हण म्हणाले की तुम्ही इथे जॉबमध्ये जा आणि पगारही अगदी चांगला आहे गं, खरंच खूप भला माणूस आहे गं तो, त्याच्यासाठी कर काही करायला मिळालं ना आपल्याला तर आपण त्याच्यासाठी नक्कीच करूया. तेव्हा हे ऐकून भूमीला खूप वाईट वाटतं. पुन्हा आता उपकारांच्या ओझ्याखाली दबल्यासारखं भानुशालीच्या तिला वाटायला लागतं आणि ती त्याच बाबतीत विचार करत असते. नंतर ती म्हणते की बाबा मला जरा तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, मी उद्या घरी येते आणि मग त्यावेळेला आपण बोलूया. तेव्हा ते म्हणतात की हो ये घरी, मग बोलूच या आपण. नंतर ते फोन ठेवतात आणि चहा प्यायला येतात तेव्हा भानुशाली ऑलरेडी तिथेच बसलेले असतात. तेव्हा लगेच पुढे निलांबरी विचारते की काय ओ केलात का लाडक्या लेकीला फोन, काय म्हणत होती ती? तेव्हा ते म्हणतात की अगं उद्या मला भेटायला येणार आहे ती, काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे म्हणली, बघूया. तेव्हा आता हे ऐकल्यावर भानुशालीच्या लक्षात येतं की भूमी हेच बोलणार आहे. नंतर भूमी मात्र त्या वेदांगीच्या विचारातच अडवून गेलेली असते. तिला त्रास होत असतो ते म्हणजे की वेदूचं प्रेम आहे आकाशवर आणि भानुशालीचं प्रेम आहे तिच्यावर. या सगळ्यामुळे ती विचार करत बसते की मी नक्की काय करू. ते रागिणीची मान धरलेली असते. ती म्हणते की किती जोरात मान धरते माझी, काय करू असं म्हणून ती ओरडायला लागते. तेव्हा लगेच तिचा त्रास बघून इथे त्यांच्या हाती लागलेले प्रॉपर्टीचे पेपर्स ते दाखवायला येतात. राजा काका म्हणतात की अगं हे सगळं काय आहे, हा प्रॉपर्टीचा पेपर? तेव्हा ती म्हणते की अहो ते त्या दिवशी नाही का पुण्याच्या ऑफिसला प्रॉब्लेम झाला तेव्हा आकाशने मला सांगितलेलं की पॉवर ऑफ अटर्नीचे पेपर तू बनवून घे. तेव्हा मग आता लगेच तो म्हणतो की पॉवर ऑफ अटर्नीचे पेपर काय ना त्या दिवशी काय गरज नाही ना, पण आता त्याची एक काम कर, डिस्ट्रॉय करून टाकते, आपल्याला त्यांच्या मालकीचं काही नको, आपलं आपल्याला आहे ते पुरे झालं. आणि असं म्हणून ते तिची मान अगदी चोळून देत असतात. तेव्हा ते म्हणतात की ठीक आहे, तू तयार केलेलीस ना पेपर, चांगलीच गोष्ट आहे, पण उगीचच दुसऱ्यांचं आपल्याला कशाला, आणि ते आता ठेवू नकोस, उगीचच ठेवून कशाला करायचे, त्यापेक्षा ते पेपर डिस्ट्रॉय करून टाक, ते चांगलं होईल, असं मुद्दामच तो तिला बोलून दाखवतो. नंतर आता रागिणी म्हणते की हो ते तर करायचंच आहे, आणि कसं आहे ना आपलं काम हे आपल्यालाच करावं लागतं, आणि सध्या जबाबदारीचं ओझं खूप झालं आहे हो. कसं आहे ना आपली ही प्रॉपर्टी आपली असती, काही निर्णय चुकले असते तर काही प्रॉब्लेम नव्हता, ऑफिस आपलं असतं तर, पण ना दुसऱ्याचं आहे, दुसऱ्याच्या मालकीचं सांभाळायचं म्हटल्यावर खूप ओझं आहे. तेव्हा मग ते मान दाबून म्हणतात की ठीक आहे, हवं तर मी उद्याच्या मीटिंगला जातो. त्यानंतर इथे आकाशने छान तयारी करून ठेवलेली असते. छान जिलेबी आणि मोगऱ्याची ताटं लावून ठेवलेली असतात. भूमीला जे काही आवडते ते सगळे छान. आणि नंतर खुर्चीवर टुटूला देखील ठेवलेलं असतं आणि हे सगळं खूपच क्यूट असतं. आणि आकाश आता भूमीसाठी सगळं सजवून तयार असतो. त्याने स्वतःसाठी गिटार देखील ठेवलेली असते आणि हे सगळं करण्यासाठी भूमी येण्याची वाट तो पाहत असतो. अथर्वला त्याने काम दिलेलं असतं. अथर्वजवळ एक बुके दिलेला असतो आणि त्या बुकेत चिठ्ठी ठेवतो. आणि खाली उतरत असताना पौर्णिमा विचारते की मानसी कॉलेजला गेली आहे, भूमी तिच्या खोलीमध्ये जेवण कोण वाढणार आहे? तेव्हा तो म्हणतो की मी भूमिताईला पाठवतो ते जेवण पाठ वाढण्यासाठी, तू जाऊन बस जा. आणि असं म्हणून तो तिच्या रूममध्ये येतो. आतमधून बाथरूममधून आवाज येत असतो. तेव्हा तो म्हणतो की हे बघ भूमिताई, तुझ्यासाठी इथे बुके ठेवला आहे, लवकर ये. तेव्हा इथे बुके ठेवल्यानंतर आकाश हा खूपच जास्त आनंदात असतो आणि तिथे त्या चिठ्ठीत लिहिलेलं असतं, तुझ्यासाठी एक छान सरप्राईज आहे, साडी नेस आणि त्यानंतर खाली उतर. तेव्हा ती खाली उतरते, फंक्शन हॉलमध्ये येते आणि आकाश तिच्यासाठी छान कविता बोलून दाखवत असतो. तू आहेस तर जगण्याला अर्थ आहे, तुझ्यासारखाच हा मोगरा दरवळत आहे आणि तुझ्यासारखीच ही गोड जिलेबी देखील आहे, असं सगळं तो छान बोलत असतो. त्याच वेळेला सगळं येऊन ती बघायला लागते आणि त्याच वेळेला तो म्हणतो की तुझ्यामुळे माझ्या जीवनाला नवीन अर्थ प्राप्त झालेला आहे, I love you असं म्हणून तो समोर बघतो आणि त्याच वेळेला समोर त्याला वेदू दिसते. आता वेदांगीला तो I love you बोलतो तेव्हा वेदांगी खूपच जास्त खुश होते आणि बघतच राहते. तेव्हा लगेच पुढे आकाश म्हणतो की वेदांगी तू तू इथे काय करतेस? तेव्हा ती म्हणते की आकाश यार, तूच तर मला बोलवलंस ना, तूच सांगितलंस ना मला की छान साडी नेस आणि फंक्शन हॉलमध्ये ये. आता तिला पाहिल्यानंतर मात्र आकाशचं टाळकंच फिरतं. आकाश म्हणतो की नाही, मी तुला नाही असं म्हणून तितक्यातच तो I love you म्हणालेला असतो आणि हे सगळं भूमीने ऐकलेलं असतं आणि समोर भूमी हे सगळं ऐकते. आकाशला ते पाहिल्यानंतर जबरदस्त धक्का बसतो आणि भूमीच्या चेहऱ्यावरचा रंगच उडालेला असतो. तिच्या डोळ्यात आता पाणी यायचंच बाकी राहतं. आकाश म्हणतो की भूमी, एक मिनिट भूमी, तुला वाटतंय तसं काही नाही आहे, तू समजते तसं काही नाही आहे. तेव्हा भूमी म्हणते की नाही आकाश, मला कळलं आहे माझी जागा काय आहे ते, मी चुकीच्या वेळी आणि चुकीच्या ठिकाणी आले, खरंच प्लीज काहीही एक्सप्लेन करण्याची गरज नाही आकाश, असं ती म्हणते आणि तिथून ती आता रडत जाते. तिच्या डोळ्यामध्ये खूप आता पाणी आलेलं असतं. नंतर भूमी निघून गेल्यावर सगळेजण अगदी आनंदाने तिच्याचकडे बघत राहतात. अथर्व म्हणतो की अगं वेदांगी, तू काय करतेस इथे, मी ताईला बुके दिला होता. तेव्हा तो म्हणतो की अरे पण तू वेदांगीच्या रूममध्ये. तेव्हा तो म्हणतो की अरे नाही, मी ताईच्याच रूममध्ये ठेवला, ताई बाथरूममध्ये होती, मी सांगितलं पण की तुझ्यासाठी आकाशने बुके ठेवला आहे. वेदांगी म्हणते की अरे मी काय केलं, माझ्या रूमचा शॉवर खराब झाला होता म्हणून मी भूमीच्या रूममध्ये गेले शॉवर घ्यायला. मला काय माहिती हे तू माझ्यासाठी नाही ठेवलंस. तू ओरडून ओरडून बाहेरून म्हणालास की तुझ्यासाठी आकाशने ठेवलं आहे. मला वाटलं काहीतरी सरप्राईज ठेवलं असेल. तेव्हा आता लगेच पुढे तो म्हणतो की मी भूमिताईचं नाव घेतलं होतं, पण ती म्हणते की नाही घेतलं. आकाश चिडतो आणि म्हणतो की अथर्व, जर तुला भूमीच्याच हातात दिलं असतं तर बरं केलं असतं. आणि वेदांगी, तू का आलीस इथे पण साडी नेसून? तुला का असं वाटलं की मी तुझ्यासाठी हे काहीतरी लिहेन वगैरे? असं म्हटल्यावरती आता लगेच त्याला वाईट वाटतं. तो म्हणतो की सॉरी, मी तुला असं म्हणालो, पण अथर्व तुझीच चूक आहे. तू भूमी आतमध्ये आहे की नाही याची खात्री केल्याशिवाय तू बुकी तिथे ठेवायलाच नको होतास. मग आता हे ऐकल्यावर त्याला वाईट वाटतं. पौर्णिमा म्हणते की एका दगडात दोन पक्षी गेले, एकतर भूमी आणि एकतर हा अथर्व. भूमी ही पुन्हा खाली येते आणि तिला खूपच वाईट वाटलेलं असतं. तिला खूप याचा स्ट्रेस येतो. ती पाणी पिते आणि पाणी पिता पिता देखील तिला जोरात पुन्हा ठसका लागतो आणि आकाशने केलेलं वेदांगीला प्रपोज तिला पुन्हा पुन्हा आठवत असतं आणि त्याच्यामुळे ती पुन्हा पुन्हा टेन्शनमध्ये आलेली असते. आता ती विचार करते की नेमकं हे सगळं माझ्यासोबत काय होतं आहे. तिच्या डोळ्यातले अश्रू थांबत नसतात. पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की इकडे वेदांगीला आकाश म्हणत असतो की तू काय करणार आहेस पण? तेव्हा वेदांगी म्हणते की काळजी करू नको, पौर्णिमा भूमीला बरोबर समजावतो, तू अजिबातच या सगळ्यात लक्ष देऊ नकोस. त्यानंतर मानसीला आता भूमी म्हणत असते की कधी कधी आपल्याला असं वाटतं ना की आपल्याबरोबर सगळे आहेत, पण नाही, तसं काही नसतं, सत्य काही वेगळंच असतं. तर इथे आकाश विचार करतो मी काय करून बसलोय, काय करायला गेलो आणि काय झालंय, खरंच कळत नाही आता भूमीला या सगळ्यातून कसं समजवू. आणि त्यानंतर पौर्णिमा आणि वेदांगी इथे दोघीही मस्त मजा करत ड्रिंक्स पित म्हणत असतात की आता आकाश आणि भूमी एकमेकांजवळ कधी येणार नाहीत. आकाश जेव्हा जेव्हा भूमीच्या जवळ जाणार तेव्हा तेव्हा तिच्या जवळ जाण्याचे त्याचे सगळे डोर मी कापून टाकणार. इथे भूमी टुटूला घेऊन रडत म्हणते की माझ्यात आणि आकाशमध्ये फक्त मैत्रीच आहे, बाकी काही नाही. अशाच मालिकांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.